आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
सर, नाम नाम. सर, नाम नाम नाम. इथं आहे बघा. हा, इकडे बघा सर, इथं. थांबा, थांबा. तिकडे बघा. ओके बा.
आणि म्हणून मित्रांनो, आता जे एका मुलीने सांगितले की बाबा आम्ही खाली बसत होतो आणि खाली बसत असताना आमच्या कपड्याला धूळ लागत होते. अगदी रास्त बरोबर आहे. आम्ही शाळा शिकत असताना भाऊ आम्ही खाली बसायचो. आमचा कार्यक्रम फार मोठा असायचा. आम्हाला मधल्या सुटीत शाळेतनं सोडायचे आणि अख्ख्या गावभर फिरून शेण आणायला लावायचे. शेण आणायचे आणि आम्ही काय शाळा सारवायचो आणि त्या सारवल्यावर पुन्हा ठिका टाकायचो आणि आम्ही बसायचो. असा कार्यक्रम आमचा असायचा. त्या मानाने तुम्ही विद्यार्थी नशीबवान आहात. इथं व्यासपीठावर विराजमान असलेले समाजसेवक राजाभाऊ खरे, त्यांच्या सोबतीला मनोहरभाऊ आता डबल भाऊ म्हणले तर चालेल. एका भाऊने 38 वर्ष शिवसेनेमध्ये राहून राजकारणाबरोबर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा वसा चालवला. बाळासाहेब ठाकरे नेहमी त्यांच्या भाषणामध्ये म्हणायचे की बाबा, शिवसेना चालवत असताना कार्यकर्त्यांनी 80% समाजकारण करा आणि 20% राजकारण करा, म्हणजे राजकारणाबरोबर समाज सुधारला पाहिजे. आणि त्याच बाळासाहेबांचा विचार सार्थ घेऊन राजाभाऊंनी गेले 2 वर्ष झालं आपल्या मोहोळ मतदारसंघामध्ये कामाचा सपाटा लावलेला आहे. आणि भाऊने 80% समाजसेवा करत असताना प्रत्येक गावगाड्यात, वाडे वस्त्यात, मला वाटतं एप्रिल मे मध्ये, मार्चमध्ये जे अख्खा अत्यंत कडक उन्हाळा पडला होता, अशा कडक उन्हाळ्यामध्ये मोहोळ तालुक्याला 14 ते 15 टँकरनं पाणी पुरवठा केला. बरोबर आहे का भाऊ? ज्या वाड्या वस्त्याला, ज्या गल्लीला पाणी मिळत नव्हतं, अशा ठिकाणी भाऊनी स्वखर्चातून तिथं टँकर लावले आणि रोज सकाळ संध्याकाळ पाणी पुरवलं. ज्या गावामध्ये पंप नाही, पाण्याची सोय नाही, त्या गावामध्ये होल पाडून त्याला मोटर बसवली, काही ठिकाणी फिल्टर बसवलं आणि स्वच्छ पाण्याची सोय केली. ज्या गावाला वाडी वस्त्याला, छोटंसं गाव आहे, वाडी वस्ती आहे, त्या 4 वस्त्या आहेत, त्यांना रस्ता नाही, अशा ठिकाणी भाऊन स्वखर्चातून मुरुम टाकले आणि त्या ठिकाणी रस्ते बनवले. म्हणजे अशी एक नाही अनेक कार्यक्रम सांगता येतील. ज्या ज्या शाळेने भाऊकडे मागणी केली की बाबा आमच्या शाळेला बेंच द्या, आमच्या शाळेला इमारत नाही, आमच्या शाळेला काय अमुक नाही, तर भौतिक सुविधा देण्याचं काम भाऊनी केलेलं आहे. अशा एक ना एक, मला वाटतं पेनूरची शाळा असेल, तुमची ही शाळा असेल, तारापूरची अजून एक शाळा, मला वाटतं कोणत्या संस्थेचं, कर्मयोगी संस्थेचं नाव, त्याही शाळेच्या कार्यक्रमाला उपस्थित होतो, ह्याही शाळेच्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. म्हणजे भाऊ तुमच्याबरोबर आम्ही काम करत असताना आमच्या सुद्धा कार्यकर्त्याचं मोठं नशीब आहे की नवीन फुलं, नवीन नेतृत्व, नवीन जे कर्तृत्व मुलं जे शिकणार आहेत त्या मुलांना आम्हाला सुद्धा विचार करण्याची किंवा विचार देवाणघेवाण करण्याची संधी मिळते. आणि म्हणून भाऊ तुमचं सामाजिक कार्य फार मोठं आहे आणि तुमच्या जोडीला दुसरे मनोहर भाऊ आहेत. भाऊ तुमचंही कार्य काही असं कमी नाही. तुम्ही समाजामध्ये शाळा काढल्या, कॉलेज काढले, एका बाजूला तुम्ही शिक्षण देताय मुलांना, दुसऱ्या बाजूला समाजाच्या आर्थिक पिछेहाट होऊ नये म्हणून तुम्ही बँका काढल्या, पतसंस्था काढल्या आणि त्या माध्यमातून एका बाजूला तुम्ही मुलांना शिक्षण दिलं आणि दुसऱ्या बाजूला तीच मुलं जर शिकून मोठी झाली तर त्यांना नोकरी नाही लागली तर व्यवसायासाठी म्हणून तुम्ही आर्थिक मदत करताय. तुमचं बी काम भाऊ काही कमी नाही. आणि म्हणून आज शहर दुग्ध शर्करा योग म्हटलं तर चालणार नाही. ह्या व्यासपीठावर दोन भाऊ एकत्र आले ते भाऊ तुम्ही जरी गंगाई सपाटीचा वृक्ष लावलेला असला, छोटंसं रोपटं लावलेलं असलं तरी राजाभाऊच्या रूपाने त्या वृक्षाला पाणी घालण्याचं काम येणाऱ्या काळात, पुढच्या काळामध्ये होईल आणि ह्या गंगाई सपाट्याचा छोटंसं रोपटाचं वटवृक्षामध्ये रूपांतर होईल, त्यात तीळ मात्र शंका नाही भाऊ. आणि म्हणून समोर बसलेल्या विद्यार्थ्यांना सांगतो की तुम्ही शिका, शिकून मोठं व्हा, कर्मवीर भाऊराव पाटलांनी म्हटले, शिकणं म्हणजे काय, तर शिक्षणाची व्याख्या शिकून शहाणं होणं आणि पुढे जाऊन नोकरी करणं म्हणजे शिक्षण नव्हं, तर शिकून शिकून पुढे जाणं आणि जे डोक्यात शिकलेलं आहे ते सत्यात उतरवणं आणि त्या सत्यात उतरवणं त्याच्या आधारे जगणं, त्या आधारे माणसाला जगता यावं ह्याला शिक्षण म्हणतात ते. आणि शिकून जर नोकरी लागली तर ह्याला शिक्षण म्हणत नाही ते. आणि म्हणून भाऊ तुकाराम महाराजांनी एक अभंग सांगितलेला आहे, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, म्हणजे जो पिचडलेला आहे, जो थकलेला आहे, जो गांजलेला आहे त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही, अशा नातूने आपलेसे केलं. आणि तुकाराम महाराज पुढे म्हणतात, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, त्यातीच देव जाणावा आणि तोच पांडुरंग मानावा. या वक्तीप्रमाणे भाऊ आपण जे काय रंजल्या गांजल्याला सगळ्याला आपण मदत करत आहात आणि तुम्ही अशीच मदत पुढे चालू ठेवावी हे पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
तारापूर व आजूबाजूच्या गावातून आलेले सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी, मित्र आणि बंधू भगिनींनो, आज एक आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझी आणि तुमची भेट होती. सपाटे साहेब, आपण शिक्षण संस्था उभा केल्या, आपल्या आईच्या नावानं शिक्षण संस्था उभी केली. आपलं योगदान या समाजामध्ये फार मोठं आहे. महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, कर्मवीर भाऊराव पाटील असतील, शाहू महाराज असतील, यांनी आपल्याला एक विचार दिला आणि हा विचार घेऊन ज्या रयत शिक्षण संस्थेमध्ये पंढरपूरच्या कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयामध्ये माझं शिक्षण झालं. सपाटे साहेब, अत्यंत गरिबीतून, परिस्थिती नाजूक असल्या कारणानं मला शिक्षण शिकता आलं नाही आणि 11वीतून मला शिक्षण सोडून मुंबईला जावं लागलं. परंतु मुंबईला गेल्यानंतर ना मी मूळचा शिवसैनिक असल्या कारणानं शिवसेनेत काम करत होतो. इथंही शिवसेनेमध्ये काम केलं आणि मुंबईतही शिवसेनेत काम केलं. परंतु शिवसेनेमध्ये शिवसेना प्रमुखांनी आम्हाला एक मूल मंत्र दिला होता की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. सपाटे साहेब, ज्यावेळेला आम्ही गावाकडे वळून पाहिलं की आपल्यावर जी वेळ होती ती वेळ आपल्या येणाऱ्या पिढीवर नसावी आणि म्हणून या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतोय, या उदात्त भावनेतून 2019ला मोहोळ मतदारसंघामध्ये मी कामाला सुरुवात केली.
मी पहिल्यांदा ठरवलं होतं की आपण 5 वर्ष या मतदारसंघामध्ये काम करायचं आणि मग काम केल्यानंतर 2024ला या मतदारांच्या समोर एक उमेदवार म्हणून, काम करणारा माणूस म्हणून निवडणुकीला उभं राहण्याचं स्वप्न उराशी बाळगून मी या मतदारसंघात काम करायला सुरुवात केली. परंतु एक भयानक असं चित्र या मतदारसंघामध्ये पाहायला मिळालं. आमच्या पंढरपूरची 17 गावं ही या मोहोळ मतदारसंघामध्ये जोडली गेली. मोहोळची 90 गावं आणि तुमच्या उत्तर सोलापूरची 24 गावं असा मिळून हा 3 तालुक्याचा मतदारसंघ झाला. परंतु काम करत असताना सपाटे साहेब इथं प्रचंड अशा पद्धतीची शेतकऱ्यांना असणारे रस्ते सारखा भीषण टंचाई असेल आणि शिक्षणाची तर अवस्था मी सांगतो सपाटे साहेब, आपण राजकीय जीवनामध्ये 9 वेळा नगरसेवक होता, महापौर होता. आदरणीय महाराष्ट्राचे जाणते राजे शरदचंद्रजी पवार साहेबांच्या तालमीत आपण आयुष्यातली 50-55 वर्ष काढली आणि मला आज एक गोष्टीचा आनंद वाटतोय की साहेबाला सोडून सगळी जरी गेली तर आज तुमच्या रूपानं एक साहेबांचा एक कडवट सैनिक आज 50 वर्ष त्यांच्याबरोबर राहतोय आणि त्याच पवार साहेबांच्या नावानं असणाऱ्या या शिक्षण संस्थेमध्ये हा कार्यक्रम होतोय, ही एक योगायोगाची गोष्ट आहे. राजकारणामध्ये आपण कोण होतो? मी सांगितलं की मी ज्यावेळेला जगायला मुंबईला गेलो त्यावेळी माझ्याकडे काय नव्हतं, परंतु ज्यावेळी मी इकडं माघारी आलो त्यावेळी पाहिल्यानंतर माझ्यासमोर सपाटे साहेब एक प्रश्न होता की या मतदारसंघातल्या असणाऱ्या शिक्षण संस्था आणि या शिक्षण संस्थेला आपल्या परीने जितकं सहकार्य करायचं तेवढं आपण सहकार्य केलं पाहिजे. आणि मग तारापूरच्या शाळेला पहिले 100 बेंच दिले असतील, या शाळेला तुमच्या 200 बेंच दिले असतील, पेनूरला मानाजी माने यांची शाळा आहे, ती शाळेची पडझड अत्यंत बिकट परिस्थिती होती. एकदा मानाजी बापू मला म्हणाले की मी स्थानिक आमदाराला 5 लाख रुपयाचा निधी मागितला शाळेच्या दुरुस्तीसाठी, परंतु त्याने आम्हाला दिला नाही. खरे साहेब, तुम्ही कुठेतरी हातभार लावावा. सपाटे साहेब, मी त्या कार्यक्रमाला एका वह्या वाटपाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने शाळेमध्ये गेलो होतो आणि मग तो कार्यक्रम झाल्यानंतर ना आपण राजकारणामध्ये कुठलंही भाष्य करण्यापूर्वी आपण काम करणारा कार्यकर्ता म्हणून आपली ओळख आहे. आणि मग 15 दिवसानंतर ना मी त्यांना फोन केला त्यांच्या सचिवाला, त्यांचा मुलगा सचिव आहे विक्रांत माने, आणि मग मी त्यांना फार्म हाऊसवर बोलवलं आणि त्यांना सांगितलं की तुमचे सर्व शिक्षक लोक घेऊन या. आणि सपाटे साहेब, मी त्यांच्या संस्थेला आपल्या CSR फंडातून 10 लाख रुपये हे त्यांच्या दुरुस्तीसाठी दिले. एक महिना 2 महिन्याचा कालखंड गेल्यानंतर ना पुन्हा मी 11 लाख रुपये त्या संस्थेला दुरुस्तीसाठी दिले, कारण तिथं शिकणारी जी 1000-1200 मुलं होती ती मुलं ही गोरगरीब आपल्या शेतकऱ्याची, कामगारांची आणि या बहुजन समाजाची मुलं तिथं शिकत होती. आणि मग त्या जर शाळा पडली तर उद्याच्याला आपली मुलं कुठं जातील ही एक भावना माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये होती. सपाटे साहेब, पैसा सगळ्याकडे असतो, परंतु दानत पाहिजे. या मतदारसंघामध्ये काम करत असताना आपण विचारा, आपण माहिती घ्या की मागल त्याला रस्ता आणि दुष्काळ पडल्यानंतर मोहोळ मतदारसंघामध्ये 15-15 दिवस पिण्याचं पाणी मिळत नव्हतं. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाल्यानंतर सुद्धा आज आम्हाला पाण्यासाठी आणि रस्त्यासाठी भांडावं लागतं. यापेक्षा शोकांतिका काय असेल? आणि मग कुठंतरी राजकीय व्यवस्थेनं हा विचार केला पाहिजे होता. इथली व्यवस्था ही अत्यंत निजाम पद्धतीची व्यवस्था आणि ह्या व्यवस्थेनं इथले रस्ते, इथले पाणी, इथं दुष्काळासारखी दहाकता आज सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळसारख्या शहर नॅशनल हायवेवरचं शहर, आज आपले आईसाहेब मोहोळचे आहेत. सपाट साहेब, किती योगायोग आहे बघा की तुमचा जन्म तारापूरचा, पंढरपूर तालुक्यातला, आणि माझा जन्म रोपळे गावचा, माझं गाव रोपळे पंढरपूर तालुक्यातला, आणि आपल्या दोघांची आई ह्या मोहोळ तालुक्यातल्या. हा एक योगायोग तुम्ही आता मला सांगताना सांगत होता की माझी आई मोहोळची, तशी माझी बी आई मोहोळची, आणि मग आपली आई तिकडची आणि वडील इकडचे असल्यामुळं या मोहोळची जी नाळ आहे आपली ती अत्यंत अतूट नाळ आहे आणि ही नाळ तुटू नये म्हणून मी नेहमी या मोहोळ भागामध्ये काम करत असताना सर्वसामान्य माणसाला आपण मदतीच्या भूमिकेत राहिलं पाहिजे. ग्रामीण भागामध्ये काम करत असताना कित्येक अशा संस्था आहेत, आज मी कोणत्याही पदावर नाही, परंतु आपण माझ्याकडे आल्यानंतर ना माझ्या परीनं जितकं सपाटे साहेब शक्य होते तेवढी मी मदत करण्याची भूमिका ठेवतो. आणि येणाऱ्या काळामध्ये शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो पिले तो जो पिईल तो टरकल्याशिवाय राहणार नाही असं बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं. आज शिक्षणाकडे पाहिल्यानंतर तुम्ही पाहताय मोहोळ तालुक्यामध्ये काय आज एक इंजिनिअरिंग कॉलेज नाही, आज मेडिकल कॉलेज नाही, आज लॉ कॉलेज नाही, आज कुठल्याही पद्धतीचं एक असं महाविद्यालय आज मोहोळसारख्या या शहरामध्ये नाही आहे. मग 40-40 50-50 वर्ष सत्ता असून सुद्धा मोहोळसारखा हा भाग अत्यंत मागासलेपणात राहिला. मोहोळला सपाटे साहेब आपण सोलापूरचे महापौर होता, परंतु आपल्याबरोबर त्यावेळेला काम करणारे मोहोळचे लोकनेते. मोहोळमध्ये आज पायाभूत सुविधा नाही, मोहोळमध्ये रस्ते नाही, मोहोळमध्ये गटारी नाही आहे, मोहोळमध्ये सांडपाण्याची व्यवस्था नाही. सपाटे साहेब आपण जर मोहोळला कधी गेला, तुमचं बी आजोळ मोहोळ आहे आणि माझं बी आजोळ मोहोळ आहे. मी गेलो बघितलं म्हणून मी आज या मतदारसंघात काम करतो. तुम्ही सोलापूरला काम करता, परंतु आता आपल्याला याच्या पुढं आपण जर पवार साहेबांना भेटायला गेला तर ह्या गोष्टीची निश्चितपणानं जाणीव करून द्या की पवार साहेबांनी पिठाची चक्कीही चालू करण्याची क्षमता नसणाऱ्या माणसाला साखर कारखान्यासारखे एवढे मोठे उद्योग उभे करून दिले. परंतु पवार साहेबांच्या 85 वर्ष ज्या वेळेला चालू असताना या वयात सुद्धा पवार साहेबाला सोडून सत्तेसाठी वाटेल ते आणि आमच्यावर आरोप करताना 50 खोके एकदम ओके असे आरोप करणारी माणसं पुन्हा सत्तेत सहभागी झाली. सत्ता हे सुखसोयीचं साधन आहे, सत्ता ही सुखसोयीचं साधन आहे. सत्ता आज आहे उद्या नसेल. पण सपाटे साहेब तुमच्याकडनं एक आदर्श शिकला पाहिजे की 50 वर्षे पवार साहेबांच्या तालमीत शिकून आज पवार साहेबांपासून सगळे गेल्यानंतर सुद्धा आज आपण पवार साहेबांच्या खांद्याला खांदा देऊन आज काम करताय, हे तुमच्याकडनं खूप शिकण्यासारखं आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एवढंच सांगतो की सपाटे साहेब आणि आपले मुख्याध्यापक आणि माने साहेब, मी माने साहेबांकडे एक विनंती करतो की आपण मुख्याध्यापक संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. माझ्याकडे या कार्यक्रमाला निघताना एक निवेदन आलं होतं. निवेदन असं होतं की अनगरमध्ये असणारी एक शिक्षण संस्था आहे आणि त्या शिक्षण संस्थेनं एका विद्यार्थ्याच्या दाखल्यावरती रिमार्क्स मारून त्याचा दाखला बाद केला आणि मग तो मुलगा 17 वर्षाचा बाल हक्क आयोगाकडे गेला. बाल हक्क आयोगाने 3 दिवसात निर्णय दिला सोलापूरच्या शिक्षणाधिकाऱ्याला आणि शिक्षणाधिकाऱ्यानं त्याची सुनावणी घेऊन ताबडतोब तो दाखला वर असणारा लाल शेरा काढा आणि त्या मुलाचं 2 वर्षाचं झालेलं नुकसान भरून द्या, अन्यथा तुमच्या शाळेची मान्यता रद्द केली जाईल. हे पेपर मी आज तुमच्याकडे देतो. तुम्ही महाराष्ट्राचे मुख्याध्यापक संघटनेचे मुख्याध्यापक आहात. म्हणजे कसल्या पद्धतीची ही निजामशाही. एका शाळेचा मुख्याध्यापक तो 17 वर्षाच्या मुलाच्या शाळेवरती रिमार्क मारतो की त्याला कुठेही ऍडमिशन मिळू नये, असा कोणता गुन्हा केला? आणि ज्या वेळेला अर्ज केला गेला त्यावेळेला कळालं, ज्यावेळी बाल हक्क आयोगानं आदेश दिले शिक्षण अधिकाऱ्याला आणि शिक्षण अधिकाऱ्यानं बघितल्यानंतर हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे म्हणल्यानंतर त्या मुख्याध्यापकाला सांगितलं की एक तर तुमची त्यांना कारणे दाखवा नोटीस दिली, एक तर तुमच्या शाळेचं अनुदान रोखलं जाईल, तुमच्या शाळेची मान्यता काढून घेतली जाईल आणि या 2 वर्ष या मुलाचं जे नुकसान झालंय हे नुकसान भरून काढलं पाहिजे. त्यामुळे मी माने साहेबांना विनंती करतो की आपण महाराष्ट्राच्या या मुख्याध्यापक संघटनेचे अध्यक्ष आहेत, हे पेपर मी आपल्याकडे देतो, या पेपरचा आपण अभ्यास करा. तर शिक्षणामध्ये राजकारण होता कामा नये. सपाटे साहेब एका पक्षाचे जरी असले तरी सपाटे साहेबांच्या आज एवढ्या मोठ्या शिक्षणाच्या साम्राज्यामध्ये 500च्या आसपास शिक्षक लोक, कर्मचारी, स्टाफ काम करतायत आणि 18 पगड जातीला घेऊन सपाटे साहेब तुम्ही या शिक्षण संस्था आज उभ्या केलेल्या आहेत. परंतु राजकारणाचा गंध मला या तुमच्या संस्थेत कधी दिसला नाही आणि शिक्षणामध्ये नसावा. परंतु ही जे अनगरला प्रकरण झालं, जयंत महादेव थिटे पाटील 12वी पेपर दिलेल्या मुलाच्या दाखल्यावरती रिमार्क मारून त्याचा दाखला बाद करून आज तो मुलगा पुण्यामध्ये 10,000ची नोकरी करतोय.
आणि मग सपाटे साहेब, मला एक विनंती आहे की ही व्यवस्था आपल्याला आता बदलावी लागेल. आपण जर पवार साहेबांकडे गेला तर पवार साहेबांना सांगा, महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक लागली. ही निवडणूक अत्यंत महाराष्ट्रामध्ये इतिहासामध्ये नोंद करणारी निवडणूक आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलेलं आहे, इथं असणारे गेटके उमेदवार बीडला पाठवण्यात आले आणि ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राची जनता
सावलीत या जरा.
महाराष्ट्राची जनता निश्चितपणानं काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभा राहील. आणि म्हणून मी सपाटे साहेबांना विनंती करतो की सपाटे साहेब, सोलापुरातून थोडं लक्ष कमी करून आपण या मोहोळ मतदारसंघामध्ये लक्ष घाला. तुम्ही पंढरपूर तालुक्याचे आहात, मी पंढरपूर तालुक्याचा आहे. दोघांची आई आपली मोहोळ तालुक्यातली आहे. मोहोळमध्ये असणारी निजामी राजवट आपल्याला संपुष्टात आणायची आहे आणि हे आणत असताना मोठा भाऊ म्हणून मला तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे. 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये मताच्या रूपाने मी जनतेच्या समोर जातोय.
लग्न मुलाचे असो किंवा मुलीचे, लग्न बस्त्याचे माहेरघर म्हणजे यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स. सर्व प्रकारचे दर्जेदार फर्निचर आता एकाच छताखाली उपलब्ध. आमच्या भव्य शोरूममध्ये लाकडी बेड, लोखंडी बेड तसेच मोठी ट्रॉली बेडमध्ये अनेक व्हरायटी मागणीनुसार उपलब्ध. त्यासोबतच सोफ्यामध्ये full cushion leather sofa, corner sofa, guitar sofa उपलब्ध. त्यासोबतच स्टील रॉक कपाट, लाकडी कपाट आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये LED TV, fridge, washing machine, cooler, fan आणि डायनिंग टेबल, खुर्च्या, टीपॉय, सागवानी देवघर, झोपाळा अगदी योग्य किमतीमध्ये उपलब्ध. तसेच संपूर्ण लग्न बस्ता योग्य दरामध्ये उपलब्ध. चला तर मग आजच खरेदी करूया यश प्रतीक फर्निचरमध्ये. आमचा पत्ता: यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स, दाते मंगल कार्यालयासमोर, सांगोला रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 9850285758 तसेच 8329101714.